सकताय बाय. हा भोला दिसतोय, याच्याकडनं पोरगी धरली जाणार नाही. चढावचा भाग आहे, टेकडीचा भाग आहे. स्वामींनी आवाज दिला, ए भैया, ए भाई जी, जरा रुक जा. ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी, लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा व्यक्तीने सांगितलं, गुरुजी ये मेरी बेटी है, मेरे कंधे पर ही ठीक है. अजून चालायला लागला. न राहता पुन्हा स्वामींना दया आली, कारण संतांचा आणि साधूंचा स्वभाव आहे. हो, जे का रंजले गांजले त्यांची मनी जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. महाराज दुश्मनाचा सुद्धा वाईट विचार करत नाही, ते संत असतात. पुन्हा आवाज दिला, ए भैया, ए भाई जी, जरा रुक जा. ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर जाएगी, लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा व्यक्तीनं स्वामींना सांगितलं, महात्मा जी सुनो ना महात्मा जी, ये जो बेटी है ना, ये मेरे कंधे पर ही ठीक है. क्यों? क्योंकि महाराज जी, भारत देश में, हिंदुस्तान में किसी बाप को अपनी बेटी का बोझा नहीं हुआ. आप क्या जानोगे बेटी क्या होती, आप तो सन्यासी है. ओ तुम्ही संन्यासी आहे, तुम्हाला मुलगी काय करणार आहे? मुलगी त्यांना कळते ज्यांना बहीण आहे, मुलगी त्यांना कळते ज्यांच्या पोटी मुलगी आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भारत देशामध्ये पोरींचं ओझं होत नाही की साधारण व्यक्ती सांगत होते. मग आता तुमच्याकडनं मला उत्तर अपेक्षित आहे, भारत देशामध्ये कोणत्या मायबापाला पोरींचं ओझं होतं का? होतं का? नाही. पक्क ना? पक्क ना? मायबापांना ओझं होत नाही, कोणत्याच मायबापांना पोरींचं ओझं होत नाही. मग पोरींचं ओझं होत नाही, माव गर्भपात कताय नव्हता? हा, गर्भपात कुठून आलता? अरे पोटातल्या पोटात पोरी मारल्या गेल्या. पोरींचं ओझं होत नाही ना, मग पोटातल्या पोटात पोरी कस काय मारल्या गेल्या? पोरी मारणाऱ्यांना सांगतो, जे वय त्याला आपण बदलू नाही शकतस, पण पुढे तरी चूक होऊ देऊ नका. ज्याशनी पोरी मारेलेत ना त्यासले पश्चाताप राहीन. हो, आणि ज्यासले पोरी आहेत, पोरगा जर दोन शब्द जडपट बोलायला लागणार ना, सहज बॅग बरीशनी 4 दिना विसावा मनीषनी पोरगी पाहिजे. हो, राग संताप तडे जिरावन साधनशे. आणि ज्यासनी पोटमान पोटमान पोरी माट टाकेले, पोऱ्यानी कंबर मला लात दिनी तरी बी तट्यात पडणं शे रे भाऊ, पर्याय नाही आते. कारण तुमले भगवाननी दियल साधन बी उपाडी घालेले तुम्ही. हा, मग तुमले ते भोगणच शे. हा, नाही का? हो, पोरगी विशेष रत्न आहे असं तुम्ही म्हणता, पण पोरी आपणच पोटातल्या पोटात मारलेल्या आहेत काही काही लोकांनी. आणि विशेष म्हणजे पुरुष मंडळींना बोलायला चान्स नाही. हा याटे ना माणसेसले नाही. समजा एखादी सुनबाईले दिवस येत, दिवस येत आणि सुनबाई डिलिव्हरी होईनी, एखादी गलीमानी गावमानी बाईनी विचार का होताय तुमनी सुनबाईला दिवस होतात काय वय ना, आणि जर पोर वयल राहिनी शिलगा वो माय आको बे तीज वहिनी वो हाको तो एक शब्द बोलता बेकार आहे, तो आडे सांगायला चालाव नाही, समजी घ्या तुम्ही बाकी नाही बाय.
पुरुष मंडळी तसं नाही बोलणार, म्हणजे तुमलेच तुमना कंटाळा घेत आम्ही काय करतो. पोरगी एवढं विशेष रत्न आहे महाराज, पण याच्या मागे काय झालं माहितीये का? हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली. हुंडा, हो, इथला हुंडा मागायला लागतात लोके, म्हणजे बजेटना बाहेर वागायला लागतात लोके. आणि या हुंडांपर साधे बाकी लोकेशने ना पोरी पोटमान पोटमा मारी टाक्यात. नुकसान कोणी वहिनी, नुकसान कोणी व्हायले? बहिणीसून मायासून आपलीच व्हायले. आता आपलाच पोरे 40-40 नव्हे घ्या तरी पोरी भेटी राहण्यात नाही. औषध त्यांना आपण वैशनी करते. पहिले 100% पोरी आणि 70% पोरे होतात. एक एक म्हातारा दोन दोन बायका करे पहिले होती ना. अजून काही काही म्हातारा तसा तुमना काय मनास घर मन बापने दोन होत्या, एक एक म्हातारा दोन दोन करे, कारण होत्या तो पोरी भेटी बी जायत, बरोबर आहे की नाही? आते 70% पोरी 100% पोरी, 70 पोरेले पोरी भेटीन 30 पोरेशनी काय करा ना, सरळ लंगोट शिवाना गळवर निघाना भाऊ, पर्याय नाही. हा, त्यामुळे कोणा बी नंबर लागू शकत. हो, मुलगी एवढं विशेष रत्न नाही, पण काय ना काही काही मायबापांनी हुंडाला घाबरून पोरी मारल्या. हो, हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली होती. एक पोरगी सुंदर होती, तिला बघाय पोरगा आला, बघाय पोरगा आला, त्या पोराला मुलगी आवडली, पण पोरगा इंजिनियर होता, सरकारी इंजिनियर होता, त्याला पोरगी आवडली. पोरीच्या बापाला सांगितलं तुमची पोरगी मला आवडली, तिच्यासोबत मी लग्न करेल, पण मला हुंडा पाहिजे. म्हणला किती? तर म्हणतो 6 लाख रुपये. हा म्हणे एकटी पोर आहे, जावाई सरकारी आहे म्हणल्यावर 6 लाख रुपये हुंडा दिला. आता 6 लाख रुपये हुंडा बी कबूल घ्या, पण नवरदेव म्हणे लग्न म्हणा पद्धत मा म्हणे कसं, वर घोड्यामध्ये एकटा नवरदेव नाही, नवरी पोरगीलाही बसवायचं. नवरीन बाप म्हणे तुला पटीन तसं करबो, सरकारी कर्मचारी जवाई भेट राय ना. आता त्यांना 6 लाख रुपये हुंडा दिला, पण ठरलेलं नवरदेव नवरी वर घोड्यामध्ये सोबत फिरवायचं. आता ती बग्गी तयार केली, एकीकडे नवरदेव बसला, एकीकडे नवरी पोर बसलेली होती. नवरी पोरगी बसलेली आणि बँड वाजेवाल्यानं वाजवायला सुरुवात केली. तरुण पोरं जोरात नाचायला लागली, तरुण पोरं जोरात नाचायला लागली. अहो नवरदेव जरा फॉर्म मौना डांबरा होता थोडा, हा दीडशाना दीडशाना बाजूमा बसेल पोरले, पाय ना पठ्ठ्यानं कशी कमवली, किती पोरं नाचताय पाय ना. ती म्हणे हा ना बाई, म्हणे पाय तर खरी, म्हणे हा ना, म्हणे देखते खरी. पोर हुशार होती, अहो काय आवराय नाही राय ना माई म्हणे. पोर हुशार होती म्हणे धनी, म्हणे काय तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ खरोखर सांगा, एवढे पोरं कसं काय नाचतायत. तो म्हणे तू मन माईन शपथ टाकेल, सांगणंच पडी, सांगावंच लागेल. काय नाही म्हणे सोपं येते. म्हणे कसं? काय नाही म्हणे, कोणले 20 कोणले 50 कोणले 100 पाहिजे का कुत्तच म्हणे त्यांनी तातेलच ना माई. म्हणता आमना मालेगावना पोरे नाहीत इथला वायबा.
तुमनाकडे नाही ती पद्धत? हा, ज्यानगर ना कोका त्यानगर ना वका. हा तेवढं बरं आहे. मालेगाव मध्ये येऊ तसा पोरी बाबा जोरात पोरं नाचत होते हो. आणि त्या नाचणारच नाही आकू बोलते फॅशनचे बरं का. इथल्या जाल्ल्या जीन्सच्या पॅन्ट राहतीस ना तरी सुद्धा फाटी जाती तो लुगून कुदतस त्या आको. बाकी ना ते नागिन डान्सवाला राहतो. हो भाऊ चांगला भेटत नाही तू नागिन डान्सवाला कवय टाया बटी रे आप्पा. मी एक व्हिडिओ दाखवा नागिन देखा नागिन डान्सवाला ते मंडप ना तो खांबवर लागसा चढीस नी तथाय ना आडा धट पडना. काय काम पडी हो नागिन डान्स. हा जोरात नाचत होते तरुण पोरं, जोरात नाचत होते. अहो भाऊ म्हणे देख कितला पोरी नाची राहणार. पोर म्हणे तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ खरं खरं सांगा एवढे पोरं कस काय नाचतात. अहो म्हणे काही नाही कोणले 20 न कोणले 50 ने पाहिजे का कुत्तच म्हणे. त्या पोर हुशार होती. धनी म्हणे काय कारभारी म्हणे बोल ना 20 रुपया मा 50 रुपया मा 100 रुपया मा इथला उन्हाळा मग कुदाड राहणार म्हणे. 20 रुपया मा 50 रुपया मा 100 रुपया मा इथला ऊन मा कुदाड राहणार. मन बापने 6 लाख रुपया दिलेत मी कितली गोमालसो म्हणे. म्हणून हुंडा देणाऱ्याने देत जाव, वाटत असेल तर घेणाऱ्याला वाटू द्यावी, बरोबर आहे का नाही? हा, देणाऱ्याने दिलं पाहिजे. आणि प्रत्येक पोरीच्या बापाला आपली रिक्वेस्ट आहे दादा, पाया पडून, पोरगी जन्माला आली ना तेव्हापासून तयारी लागायचं. असं सांगा ना नाही मापान रुपया नाही काय करू, जास्त नाही पण आपल्या ऐपतीनुसार हुंडा दिला पाहिजे. हा, जो पोरगा हुंडा मागतो त्याला डायरेक्ट उठाट द्या, चल रे उठ रे उठ रे हो नालायक, तू आत्यात भीक मांगराय ना मन पोरले काय पोशी गरवा, बरोबर आहे की नाही? हा, पण तुमच्या इच्छेनुसार भले 10,000 20,000 काही का असेना दिलं पाहिजे असं शास्त्र सांगतो. थोडंफार का होईना देवाला पाहिजे. काही काही लोक सांगते महाराज पैसा वालाच ना ठीक आहे लाख 2 लाख लाख देते ना, आम्ही गरीब आहेत आम्ही 10,000 बी देऊ शकत नाही. कसं काय देऊ शकत नाही? मजुरी करणारा माणूस मजुरीना कितला रुपये रोज आहे? कमीत कमी 500 रुपया रोज आहे, बरोबर आहे ना काकाश्री? 500 रुपया रोज, 500 रुपया रोज आहे, 500 रुपया रोज आहे. जो रोजंदारी काम करत तो सुद्धा दिनभर मग 100 नी इमल काय जा खास ना, मग 100 नी इमल काय नाही तू बोरा बोटा, कारण नालायक कुत्रा. 100 रुपयाने विमल काय राहणार, तू जन्माला घाल पोरणी करता 100 वाचाडशी, तिनं लगीन नाही, तिनं शिक्षण बी होई जाईन, बायात पण बी होई जाईना. रिचीर सांगा का बराटले दुःख लागस ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
ए ओ भाऊ आटी बी दांगडो घाल देणार तू.
काय दाती गाली भैयासनी शांतता लागू देणार आहे. तुमना परसाद का मालेगावने नगरपालिका इकिनिंग जाऊन. मुलगी एवढी विशेष रत्न आहे. पोरगीचे लग्न संबंध जुळले आहेत. हा, कदाचित काही लोकांच्या डोक्यावर न जात असेल, महाराज फक्त मुलगी मुलगी का सांगतात, मी तुकोबारायांचे भाव सांगतो, एवढं लक्षात ठेवा. पोरगीचे लग्न संबंध जुळलेले आहेत, लग्न संबंध जुळलेले आहे. हळदीचा प्रसंग, ढोलवर थाप पडते त्या क्षणी मुलगी, मुलगीची आई आणि मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते. बोलता पण अर्थाकडे लक्ष नाही आहे, समोर पाहताय पण दिसत नाही, कारण मनात फक्त एकच विचार, माझ्या पिलूचं लग्न करतोय, समोरचं परिवार. तुम्ही इकडनं नवरदेवाकडनं कलोऱ्या बनून जातात ना, काही काही बाया लई वजन दाखवतात, पण हे विसरू नका, भगवंतानं तुमच्या पोटी मुलगी दिलेली, तुमच्या पाठी बहीण आहे आणि तुम्ही सुद्धा कोणाचं तरी तुमच्या मायबापांचं घर सोडून नवरी बनून आलात, हे कधी विसरू नका माया हो. काही काही बाया लई वजनात असतात, त्या नवरीच्या मायबापांना सांगतात, ओ चला लवकर निघायचंय आम्हाला. ती नवरी पोरगी सांगते, आत्या व ताई ऐका ना, तुमच्या सोबतच येते या, पण यायच्या आधी एकदा माझ्या मायला भेटायचंय, आत्या थांबा ना. काही काही बाया सांगतात, काय मायला भेटते, अगं 20-22 वर्षाची वयसपर्यंत माईकडेच होती ना, तेव्हा नाही का विचारलं, आत्ता विचारायची वेळ आहे वय ग. ती पोरगी सांगते डोळ्यात अश्रू आहे, आत्या नवीन परिवारात यायचंय, सासू सासरे दीर जेठ जे पण असतील प्रत्येकाचं मन कसं जपायचं माहित नाही, एकदा माझ्या माईला भेटते आणि तुमच्या सोबतच येते हो ताई, जरा थांबा ना. सगळे नातेवाईक उभे आहेत, पूर्ण परिवार उभा, पोरगी जाऊन माईच्या गड्याला मिठी मारते. ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना, ती पोरगी कधी आपली माय होते आपल्यालाही कळू देत नाही. पोरगी माईला सांगते गड्यात मिठी मारून, आई मी तर चालली ग बाई सासरी, पर आई ऐक ना, माझे पप्पा जर तुझ्यावर रागवले ना, माझ्या बापाच्या बोलण्याका नको जाशील ग. का? कारण माझ्या पप्पांना बाहेरचा व्यवहारही सांभाळावा लागतो, घरातलंही टेन्शन असतं. न कळत जर माझा बाप तुझ्यावर रागवला तर माझ्या बापाच्या बोलण्याकडे नको जाशील ग ए माय. ते माय पोरीला सांगते, बेटा जा, दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आई वडील समज, असं कोणतंच काम करू नको ज्याच्याकडनं आमची मान खालती जाईन, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. मायला भेटलं गेलं दादा. पुढे जाऊन लहानी बहीण उभी आहे, बहिणीच्या जवळ जाते, डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहताय. बहिणीला सांगते, दीदी सारखी सारखी सावली सारखी माया मागं पुढे हिंडायची राणी, जर का तुझी आठवण आली ना बाई तर तोंडातला घास तोंडात आणि घशातला घास घशातच राहील ग दीदी, कशी जगेल ग तुझ्या वाचून.
बहिणीला भेटलं गेलं माय, मंडपाच्या कोपऱ्याला भाऊ उभा, भावाच्या कड्याला मिठी मारते आणि भावाला सांगते, दादा माझ्याकडनं जर तुला मारलं गेलं असेल ना राजा, तर या बहिणीला माफ कर रे पिलू. तो भाऊ सांगतो, ताई तू मला मारलं ना, तू मला मारलं ना, मी त्या क्षणी विसरलो, पण रडायला एवढ्यासाठी येतंय ग, तू या घर सोडून जाते ना बाई, या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल दीदी, का तू फिरून कधी येशील म्हणून. दादा वेळ कमी आहे, पर समाजाला मला संदेश द्यायला आवडेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघू नका. पोरींचे लग्न संबंध जुळवायचे असतील तर फक्त श्रीमंती बघू नका, मुलगा संस्कारी आहे का ते बघा, मगच पोरी द्यावो, नाहीतर पैसेवाल्यांना बघून तुम्ही पोरी दिलेला आहे, आजही पोरी सुखात नाही. दादा 500 रुपये रोजानं काम करणारा मजुराच्या घरात सुद्धा भाकरची साईज तेवढीच आहे जेवढी करोडपतीच्या घरात बनते. पोरींचे लग्न संबंध करत असताना, जुळवत असताना संस्कार बघा, संस्कार. कारण हा संदेश देताना मीच गैरवरतो. हा अभंग घेतल्याच्या नंतर मला आवर्जून सांगायला आवडतं, जो प्रसंग माझ्यावर आला कोण्या भावावर येऊ नये, कोण्या बहिणीवर येऊ नये, कोण्या माईवर येऊ नये, कोण्या बापावर येऊ नये, म्हणून समाजाला आपला संदेश आहे. पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना श्रीमंती नका बघू, संस्कार बघा. माझ्या बापानं माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुळवले, करोडपती लोक होते. जेव्हा ते माझ्या बहिणीला बघायला आले का, माझ्या बहिणीला बघायला आले होते, तेव्हाच मी माझ्या बापाला सांगितलं, हे लोक मला व्यवस्थित वाटत नाही पप्पा. माझा बाप मला म्हणतो, तू माझ्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्ले आहेत का? बापाच्या पुढे जर शहाणपणा करायचं म्हणलं तर समाज मला काय नजरेनं बघेल. आपण कीर्तनकार आहोत, आपल्याला आपली मर्यादा सांभाळावी लागेल. बापाच्या पुढे जाता आला आणि महाबापानं लग्न संबंध जुळवले, लग्नही झालं. माझी बहीण पहिलं मूड, दुसरं मूड, तिसरं मूड फिरून गेली. नंतर आल्याच्या नंतर तिच्या घरच्या लोकांनी तिच्याकडे 10 लाख रुपयाची मागणी केली. बोलले, आपण 1 करोड रुपयाचं शेत घेतलेले, नावी करायला आपल्याला पैसे कमी पडतायत, 10 लाख रुपये तू तुझ्या बापाकडनं 10 लाख रुपये घेऊन ये. माझी बहीण आली तर खरी, पण पप्पांचा स्वभाव थोडा स्ट्रिक असल्यामुळे आमची कोणाची हिंमतच होत नाही बापाच्या पुढे बोलायची. पण माझी बहीण सकाळी जाणार तशी आज रात्री वहिनीकडे बसली आणि माझ्या वहिनीला सांगायला लागली, म्हणले वहिनी माझ्या घरचे लोक माझ्याकडनं 10 लाख रुपयाची मागणी करतायत. वहिनींनी सांगितलं, तुमच्या घरचे जर मागत असतील तर पप्पांना सांगा ना. माझी दीदी सांगत होती, पप्पांना काय सांगायचं, आत्ताच लग्नामध्ये एवढा खर्च झालेला, रक्कम थोडी नाही ना, गरीब लोकांना 10 लाख रुपये म्हणजे भरपूर होतात, वहिनी कसं शक्य आहे?
तुम्ही पण सांगू नका, मी पण सांगत नाही. त्या लोकांच्या नजरेतून ते स्वार्थ निघून जाईल, होतील म्हणले क्लिअर. माझी दीदी दुसऱ्या दिवशी चालली गेली. पण माझ्या वहिनीनं मला आणि माझ्या भावाला सांगितलं, म्हणले आपल्या दीदीकडनं तिच्या घरचे लोक 10 लाख रुपयाची मागणी करतायत. आता ती चालली गेली म्हणल्यावर माझ्याकडे तर काही मतलब आन्सरच उत्तरच नव्हतं काय करायचं ते. प्रसंग आला रक्षाबंधनचा. रक्षाबंधनचा प्रसंग आला. मी माझ्या मोठ्या भावाला सांगितलं, म्हणलं दादा तुम्ही जा आणि ताईला घेऊन या. माझे मोठे दादा गेले, माझ्या बहिणीला घेऊन आले. ती आली, तिला म्हटलं का गं ताई, तुझे घरचे लोक तुझ्याकडनं पैसे मागत होते, तुम्हाला का नाही सांगितलं? ती म्हणते जाऊ दे ना दादा, निघून जाईल त्यांच्या मनामधनं स्वार्थ. अगं बाई म्हटलं, ते जर का लग्नाला वर्ष होत नाही तोपर्यंत जर 10 लाखाची मागणी करतायत म्हणजे ते लोक लई स्वार्थी आहेत ताई, तो त्यांना शिक्षा लागेल, त्याच्यासाठी थोडे दिवस इकडेच थांब, त्यांच्या नजरेतून स्वार्थ निघत नाही तोवर. मी माझ्या बहिणीला आग्रह करून थांबून घेतलं. पण कसं असतं ना, कर्म घेती झोले तेथे कोणाचे ना चाले. मी गुजरातमध्ये कीर्तनाला गेलेलो. माझा मोठा दादा ड्युटीला गेलेला, वडीलही बाहेरगावी गेलेले. आणि योगायोग तिच्या मालकानं तिला फोन केला, तिला सांगितलं रुपाली आत्ताच्या आत्ता निघून ये, माझ्या मायची तब्येत सिरियस आहे. माझ्या बहिणीचा मला फोन आला, मला म्हणते दादा मला जावं लागतंय रे. म्हटलं ताई नको जाऊ, ते लोक स्वार्थीत, म्हणलं नको जाऊ. तिने मला एका शब्दात अडकवलं, म्हणे दादा माझ्या सासूची तब्येत सिरियस आहे आणि माझ्या सासूला नको व्हायला जर काही घडलं आणि तिथं मी जर नसेल तर लोक मलाही बोलू देणार नाही आणि तुलाही तोंड काढू देणार नाही. लोक म्हणतील कसला कीर्तनकार आहे, त्याच्या बहिणीचे काही संस्कार आहे, सासू मेली तरी जागेवर नव्हती. दादा मला जावं लागतंय रे. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी सांगितलं ताई तुझा संसार आहे, तुला घ्यायचा तो निर्णय तू घे. माझी ताई तशीच निघाली. त्या घरी पोहोचली. संध्याकाळी मस्त स्वयंपाक वगैरे करवला, त्या लोकांनी जेवण वगैरे करून घेतलं. गाव शांत झालं. 11 11:30 वाजेच्या सुमारास पूर्ण गाव शांत झालं. 11 11:30 वाजलेले होते. त्या लोकांनी माझ्या बहिणीला विचारलं, रुपाली पैसे आणलेत का? माझ्या बहिणीनं सांगितलं तुम्ही एवढ्या घाईघाई फोन केला, तुमच्या मायची तब्येत सिरियस आहे, मी तशीच निघून आली. घरी तर माझा लहान दादा पण नव्हता, मोठा दादा ड्युटीला होता, माझे वडील बाहेरगावी गेलेले, तर पैसे कोणाकडनं आणणार आहे? महाराज स्वार्थी लोक होते. माझ्या बहिणीला मारायला सुरुवात केली त्यांनी. एक दोन चापट मारली असती तर काही वाटलं नसतं नाही का? एक दोन चापट मारली असती काय वाटलं नसतं, पर त्या नराधमानं मारायला सुरुवात केली माझ्या ताईला. माझ्या ताईला एवढं मारलं, एवढं मारलं, मारता मारता माझ्या ताईचे दोघं हातही तोडले, दोघं पायही तोडले.
एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, 2 दिवसापासून पोटाला अन्न नाही आणि तो भिकारी जसं भीक मागतो तशी माझी ताई त्या नराधमाकडनं आयुष्याची भीक मागत होती. धनी 10 नाही 20 लाख रुपये द्यायला सांगते, पण मला मारू नका हो, तुमच्या पाया पडते. तरी हा नराधम मारतच होता, त्याला दयाच येत नव्हती. माझी ताई आवाज द्यायला लागली, कोणाला तरी माझ्या दया येईल, कुणाला आवाज ऐकायला येईल. तर माझी ताई आवाज देत होती, काका बाबा मामाजी, कुणाला माझा आवाज ऐकू येत असेल तर ऐका ना, हे मला घरात मारून टाकतील, कोणीतरी वाचवा ना. गल्लीतल्या लोकांनी आवाज ऐकला, पण ते घरच एवढं नालायक होतं. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो, समदे लोक सांगत होते, महाराज पोरगीला आवाज देत होते, विनंती करत होती. पण महाराज ते लोक एवढे नालायक आहेत, त्यांच्या दारात कुत्रं उभं राहत नाही, आम्ही माणसांनी तरी कसं जावं. दादा दोघं हात कापड घेतलं आणि माझ्या बहिणीच्या तोंडात कोंबलं का तिचा आवाज नाही निघायला पाहिजे. उठलंही जात नाही, चाललंही जात नाही, आवाज द्यायचा म्हणल्यावर आवाजही निघत नाही. त्या नालायकानं माझ्या ताईच्या गळ्यात दोर टाकला, खेचत खेचत घेऊन गेला जिन्यावरनं आणि दुसऱ्या मजल्यावर जाऊन माझ्या ताईला गळफास लावून मारला. तो मंडपातला भाऊ सांगत होता का, ताई तू फिरून कधी येशील, या घराचा एक एक कानानं कोपरा तुझी वाट बघेल तिथे, तू कधी फिरून येतेस म्हणून. माझ्यासारख्या दुखावलेल्या अंतकरणाचा भाऊ आज 8-9 वर्षापासून वाट पाहतोय. माझी ताई रक्षाबंधनला येत नाही, भाईबीजला येत नाही, अक्षय तृतीयेला येत नाही. मी तर म्हणतो ताई तू माझ्यावर रुसली का ग बाई? ताई तू असा कोणता राग धरून बसली का, प्रत्येक बहीण येऊन रक्षाबंधनला भावाला राखी बांधून गेली. तुझ्या नावानं राखी बांधण्यासाठी माझ्या हाताची कलाई खाली असते ग. असा कोणता राग धरून बसली का हे बाई?
मंडपातला भाऊ सांगत होता, ताई फिरून कधी येशील? या घराचा एक एक काना कोपरा तुझी वाट बघेल. दीदी कधी येशील ग हे बाई? भावाला भेटलं गेलं. शेवटच्या कोपऱ्याला बाप उभा होता. धाव घेते पोरगी, बापाच्या गळ्याला मिठी मारते, बापाला सांगते, पप्पा जोपर्यंत मी होती तोपर्यंत तुम्हा दोघांना समजवायची, पण मी नसल्यावर माझ्या मायला कोण समजवणार? नका रागवत जाऊ पप्पा माझ्या मायवर, कारण तुम्ही जेव्हा जेव्हा माझ्या मायवर रागवता ना पप्पा, माझी माई एका कोपऱ्याला बसून रडते हो. नका रागवत जाऊ. तुम्ही रागवल्याच्या नंतर दोन दोन दिवस जेवण नाही करत हो पप्पा. नका रागवत जाऊ तिच्यावर. मी होती तिला समजवायची, आता मी पण चालली, तिला कोण समजवणार आहे? तुमच्याशिवाय तिला समजून घेणार कोणीच नाही हो पप्पा. तिला समजून घेशाल हो पप्पा. आज जसं मी तुमचं घर सोडून जाते ना, तशीच माझी माय सुद्धा तिच्या मायबापांचं घर सोडून तुमच्या विश्वासावर आले हो. तिला समजून घेशाल हो पप्पा. तो बाप म्हणतो, बेटा तू सांगते ना तसंच करेल, पण बेटा ऐक ना, दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आईवडील समज, असं कोणतंच काम करू नको ज्याच्याकडून आमची मान खालती जाईल. असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. सगळ्यांना भेटलं गेलं. मंडपाच्या बाहेर बैलगाडी उभी होती. तेव्हाची परिस्थिती बैलगाडीनं पोरीला न्यायची. बैलगाडीचं तोंड पुढे होतं, पण पोरगी मागं तोंड करून बसली. का? दिसेल तोपर्यंत माहेर बघायचा. बैलगाडी पुढे चालत होती, पोरगी फिरून मागं पाहत होती. गाडीमध्ये बसलेल्या बायांना सांगायची, आत्या ते जे घर दिसतंय ना बाई, ते माझ्या बापाच्या गावाचं, माझं बापाचं घर आहे. ती गली आहे ना ती पूर्ण माझ्या काका बाबांची आहे. बैलगाडी पुढे निघाली, बैलगाडी पुढे निघाली, आता काही दिसत नाही. आता फक्त मंदिराचा ध्वज दिसतोय, मंदिराचा ध्वज दिसतोय. पोरगीच्या लक्षात आलं, आता गाव दिसणार नाही, माझे बाप दिसणार नाही, माझे काका बाबा दिसणार नाही, माझी माय बहीण कोणी दिसणार नाही. मंदिराचा ध्वज उडत होता. त्या उडणाऱ्या ध्वजाकडे पोरीनं बघितलं आणि गाडीमध्ये बसलेल्या बायांना सांगत होती, आत्या तो जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना बाई, तो माझ्या माहेरचा आहे, मा बापाच्या गावाचा. बैलगाडी पुढं जात होती, पोरगी फिरू फिरू मागं पाहत होती आणि एकच सांगत होती, ते माझं माहेर, ते माझं माहेर, ते माझं माहेर. बैलगाडी पुढं जाते आणि पोरगी सांगते, ताई ते माझं माहेर. तो प्रसंग माझ्या तुकोबारायाने बघितला आणि अभंगाच्या प्रथम चरणात सांगितलं.
कन्या सासुरासी
साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाजले 8:15, मला पुढे पोचायचंय सटाण्याच्या पुढे. तुमची तर वेळ झालेलीच आहे.